युसुफ खानजी, सुरेशजी सवळेजी, प्रदेशाचे अध्यक्ष कैलास बापू, ज्यांनी हे अतिशय सुंदर असं नियोजन या आमच्या जळगाव नगरीमध्ये केलं, असे कैलास बापू. त्याचप्रमाणे मी पत्रकारांशी तसं माहिती आहे माझ्या मतदारसंघातील पत्रकारांना आणि मंत्रालयातील पत्रकारां पत्रकारांपासून जरा दूर असतो. म्हणजे दूर का असतो त्याचा अर्थ असा आहे की मी प्रसिद्धीच्या थोडा मी शक्यतोवर जास्त जवळ जात नाही आणि म्हणून बऱ्याचशे खूप आपलं डिवोशन दिलं, समाजाप्रती पत्रकारिता अर्पण केली, अशा विभूतींचा माझा फार कमी संबंध असतो. परंतु आज योगायोगानं या पत्रकार संघाच्या अधिवेशनानिमित्त आहुजाजी आलेले आहेत, ज्यांचं एक मोठं डिवोशन किंवा एक चांगलं पत्रकारितेमध्ये त्यांचं उत्कृष्ट असं काम आहे. त्याचप्रमाणे आमचे मराठीजी अशी एक वेळेस भेट झालेली आहे, परंतु जेव्हा एखाद्या माणसाबद्दल आपण ऐकतो तेव्हा खऱ्या अर्थानं तो माणूस आपल्याला समजतो. मी अजून ऐकलंच नव्हतं. हिंदुस्थानचे आहे, पण मी तुम्हाला पहिलेच सांगितलं माझा कमी संपर्क ठेवतो आणि तो कदाचित माझा दुर्.